नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग चौऱ्याण्णव. अदिती पुन्हा आतमध्ये गेली. की मी बोल ना काहीतरी, अदिती तिला जवळ घेत म्हणाली. तिच्या जखमा आणि अंगावरचे वळ पाहून अदितीचं काळीज तुटत होतं. साक्षी आल्यावर दोघींनी मिळून तिला कपडे घातले. तोपर्यंत आदित्यने पोलिसांना बोलवलं होतं, ते सुद्धा आले. साक्षीने बोलवल्यावर सगळे आतमध्ये गेले. किमीकडे पाहून आदित्यच्या हाताच्या मुठी रागाने आवळल्या गेल्या. श्रीचे डोळे सुद्धा आग ओकत होते. त्याने रागाने प्रसादच्या दिशेला पाहिलं. तो अजूनही झोपलेला होता. ते पाहून श्रीला राग अनावर झाला. त्याने प्रसादच्या जवळ जात एक जोराची लात त्याला मारली. तसा तो उडून लांब फेकला गेला. वेदनेने विवळत त्याने डोळे उघडले. तो उठायचा प्रयत्न करतच होता की आदित्यने त्याला एका मागोमाग एक दोन चार ठेवून दिल्या. तो पुन्हा हेलपटला आणि खाली पडला. नालायक, एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं वाटलं नव्हतं मला कधी. श्री चवताळून आला आणि पुन्हा त्याला मारलं. त्याच्या नाकातोंडातून रक्त येत होतं. भाई भाई तो बोलत होता, पण श्री आणि आदित्य त्याला तोडून काढत होते आणि तो एखाद्या निर्जीव वस्तूप्रमाणे इकडून तिकडे फेकला जात होता. भाई प्लीज, मला का मारत आहेस तू? प्रसाद कसं तरी बोलला. लाज नाही वाटत का रे वर तोंड करून विचारायला? श्री रागाने म्हणाला. वहिनी तू तरी सांग ना भाईला, मी काहीच केलं नाही ग. प्रसाद हेलपाटे खात अदितीकडे गेला. लांब हो माझ्यापासून, माझ्या सावलीला सुद्धा उभं राहू नकोस. अदितीने त्याला रागाने झिडकारलं आणि तो स्तब्ध एका जागेवर उभा राहिला. काय चाललं आहे हे सुद्धा त्याला समजत नव्हतं. समोरच्या व्यक्ती कोण आहेत हे सुद्धा त्याला नीट दिसत नव्हतं. सर्व धुसर दिसत होतं. शिंदे, आत घ्या याला. राणे मॅडम, किमयाला आणि ह्याला सुद्धा मेडिकलसाठी न्या. आणि हो, हे मॅटर बाहेर जाता कामा नये, मीडियापर्यंत तर अजिबात नाही, आदित्य म्हणाला. हो सर. दोघांनीही सॅल्यूट केला आणि प्रसादला त्यांच्या ताब्यात घेतलं. साक्षी आणि आदित्य किमीला सोबत घेऊन हॉस्पिटलच्या दिशेने निघाले. मागोमाग श्री आणि अदितीसुद्धा निघाले. किमियाची मेडिकल झाली होती, तिचे रिपोर्ट यायचे बाकी होते. प्रसादची मेडिकल अजून बाकी होती. किमयाची मेडिकल कंडिशन ठीक नसल्याने तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. साक्षी आणि आदित्य तिच्याजवळ थांबले होते, तर श्री अदितीला घेऊन घरी निघाला होता. अदिती शॉकमध्ये होती आणि म्हणूनच तो तिला घरी घेऊन चालला होता. श्री घरी आला तेव्हा सगळेच त्याची वाट पाहत होते. श्री, किमया भेटली का आणि प्रसाद कुठे आहे? सावित्रीबाईंनी विचारलं. तेवढ्यात त्यांची नजर अदितीवर गेली.
रडून सुजलेलं तोंड, पाण्याने भरलेले लाल भडक डोळे, तिची हालत पाहून नक्कीच काहीतरी झालं आहे याचा अंदाजा सगळ्यांना आला. श्री, अरे काय झालं आहे? अदिती का रडत आहे? विजयरावांनी विचारलं. वहिनी काय झालं? बनी पुढे होऊन बोलला. थोडा वेळ थांबा जरा, शांत व्हा, तिला अगोदर बसू द्या. श्रीने अदितीला खाली सोफ्यावर बसवलं. शकू मावशी पाणी आणा. श्रीने शकू मावशींना पाणी आणायला सांगितलं. त्याने तिला पाणी प्यायला दिलं, पण तिने ते घेतलं नाही. अदिती प्लीज थोडं पाणी पी, बरं वाटेल तुला. कसं बरं वाटेल मला? सांगा ना श्री, कसं बरं वाटेल मला? अदिती पुन्हा रडायला लागली. अदिती प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नको, श्री तिला जवळ घेत म्हणाला. भाई काय झालं आहे? किमया ठीक तर आहे ना? बनीने विचारलं. श्रीने थोडक्यात त्यांना सगळं सांगितलं. असं कसं शक्य आहे? प्रसाद? नाही भाई, नक्कीच काहीतरी गफलत होत आहे, बनी म्हणाला. हो, आपला प्रसाद असं काही करू शकत नाही, सावित्रीबाई ठामपणे म्हणाल्या. विजयराव मात्र विचारात पडले होते. हो आई, मला सुद्धा तेच वाटत होतं, पण एकूण परिस्थिती पाहता हेच खरं आहे, श्री खाली मान घालून म्हणाला. भाई, तू म्हणालास तसं प्रसाद नशेमध्ये असेल, तू जाणून बुजून असं काही करणार नाही, बनी म्हणाला. याचा अर्थ काय बनी? नशेमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीला रेप करायचा अधिकार आहे का? कुणीही रेप करेल आणि म्हणेल मी नशेमध्ये होतो. अदिती भडकली होती. अदिती तू शांत हो, जर तो गुन्हेगार आहे तर त्याला शिक्षा नक्की होणार. मी त्याला अजिबात पाठीशी घालणार नाही, विश्वास ठेव माझ्यावर, श्री तिला समजावत होता. अदिती रागाने तिच्या रूममध्ये निघून गेली. भाई सॉरी, चुकलं माझं, तू जा वहिनीकडे, ती सध्या खूप रागात आहे. खालचा गदारोळ ऐकून सईसुद्धा खाली आली. काय झालं? सईने विचारलं. बनीने तिला झाला प्रकार सांगितला. ती डोक्याला हात लावून खाली बसली होती. काय बोलावं तिला सुचत नव्हतं. ह्या सगळ्याला पूर्ण एक दिवस उलटून गेला होता. अदिती काल खूपच डिस्टर्ब होती, म्हणून श्री तिच्या जवळच थांबला होता. त्याचे फोन मात्र चालू होते. व्हॉट? मला रिपोर्ट सेंड करा, श्री इन्स्पेक्टर शिंदेंना म्हणाला. श्रीच्या चेहऱ्यावर गंभीर भाव दिसत होते. श्री, काय झालं? अदितीने विचारलं. अदिती, किमी आणि प्रसादची मेडिकल झाली आहे. किमीचा रेप झाला आहे, पण अजून एक गोष्ट पुढे आली आहे. प्रसादला ड्रग्ज दिले गेले होते किंवा त्याने ते घेतले होते. डॉक्टरांबरोबर बोलल्यानंतरच आता आपल्याला हे कळेल. श्रीने मोबाईल चेक केला. रिपोर्ट्स आले होते. त्याने डॉक्टरांना कॉल लावला. बराच वेळ तो डॉक्टरांबरोबर बोलत होता. अदिती मात्र बेडवर झोपून विचारांमध्ये अडकली होती, तर श्री गॅलरीमध्ये बोलत उभा होता.
त्याचा फोन झाल्यावर तो आतमध्ये आला आणि सोफ्यावर बसला. बराच वेळ विचार करून त्याने आदित्यला कॉल केला. आधी, प्रसादला ड्रग्ज देण्यात आले होते, त्याने हे शुद्धीत केलेलं नाही, श्री म्हणाला. असं कसं म्हणू शकतोस तू श्री? त्याने स्वतःसुद्धा ड्रग्ज घेतले असतील, आदित्य म्हणाला. हो आदी, मला सुद्धा असंच वाटलं होतं, म्हणून मी आत्ताच डॉक्टरांबरोबर बोललो. त्यांच्या मते हे ड्रग्ज घेतल्यानंतर जर माणसाला शरीरसुख मिळालं नाही तर त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. ड्रग्ज अंगामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरमी निर्माण करते, त्याच्या अंगाची लाहीलाही होते. काल प्रसादला अजिबात शुद्ध नव्हती, त्याला कालचं काहीच आठवत नाही असंही तो म्हणत होता. पण त्याने काय सिद्ध होतं? आदित्यने विचारलं. आधी त्याला हे ड्रग्ज दिले गेले होते, त्याला कुणीही गर्लफ्रेंड नाहीये. तो स्वतः का स्वतःच्या जीवावर उठेल? तो स्वतः का ते ड्रग्ज घेईल? मी ओळखतो प्रसादला, तो असं करणं शक्य नाही. मी कालपासून विचार करत आहे आधी, प्रसाद असं करूच शकत नाही, श्री म्हणाला. तिथेच बसलेल्या अदितीने ते सगळं ऐकलं आणि ती चमकली. प्रसाद असं काही करेल हे तिच्या बुद्धीला सुद्धा पटत नव्हतं. त्यात आता श्रीचं बोलणं ऐकून तिने काहीतरी ठरवलं. श्री, तुमचा मोबाईल द्या ना, अदिती म्हणाली. त्याने काहीही न विचारता मोबाईल तिच्याकडे दिला. तिने बरोबर रिपोर्ट्स ओपन करून ते रीड केले आणि क्षणार्धातच तिचे एक्सप्रेशन बदलले. विचार करून सुद्धा तिच्या अंगावर काटा उभा राहिला होता. भीतीने थरथरत होती आणि रागाने डोळे आग ओकत होते. श्री, मला किमीला भेटायचं आहे, अदिती म्हणाली आणि त्याच्या उत्तराची वाट न बघता ती निघाली सुद्धा. अदिती थांब, दोन मिनिटं दे मला, मी येतो तुझ्याबरोबर. अदिती थांब, श्री घाईतच निघाला. किमीला काही वेळापूर्वीच घरी आणलं होतं म्हणून श्री आणि अदिती हॉस्पिटलमध्ये न जाता आदित्यच्या गुलमोहरकडे निघाले. पूर्ण रस्ता अदिती श्रीबरोबर काहीच बोलली नाही. श्रीने सुद्धा तिला काही विचारलं नाही. समोर गुलमोहर दिसल्यावर मात्र एवढ्या वेळ रोखलेल्या भावनांना आता तिला आवर घालता येत नव्हता. तिचे डोळे भरले होते. गाडीतून उतरल्यावर ती पळतच आत गेली. दादू, किमी कुठे आहे? तिने तिचे डोळे उलट्या हाताने पुसत विचारलं. वरती तिच्या रूममध्ये आहे, आदित्य म्हणाला. अदिती पळतच वरती निघाली. तिचे डोळे वाहत होते. अंगाचा कापरा होत होता. साडीचा पदर लोळत होता. तिचे डोळे रागाने लाल बुंद झाले होते. श्री आणि आदित्य दोघेही तिच्या मागून गेले. किमी शून्यात बघत बेडवर झोपली होती. किमी, का केलंस असं? काय मिळालं तुला हे करून? अदिती थरथरत्या आवाजात म्हणाली. तिचं पूर्ण शरीर थरथर कापत होतं, तर डोळे आग ओकत होते.